घाटकोपरमध्ये ॲडव्हर्टायझिंग होर्डिंग बोर्ड पडून 8 जणांचा मृत्यू. आज सोमवार दिनांक 13 मे रोजी दुपारी 5च्या सुमारास घाटकोपर रमाबाई या ठिकाणी पूर्वद्रुतगती मार्गावर पेट्रोल पंपालगत असलेल्या ॲडव्हर्टायझिंग होर्डिंग बोर्ड वादळी वाऱ्यामुळे पेट्रोल पंपावर कोसळले आहे. यात पेट्रोल पंपावर असलेले नागरिक यात अडकले. याची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशमन दल, NDRF team, police व रुग्णवाहिका या दाखल झाली व आता यात अडकलेल्या 66 जणांना यातून बाहेर काढले असून यात 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
66 कॅज्युअल्टी आहे आणि 4 लोकांचा दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. आणि साईटवरती आता जी घटना घडलेली आहे तिथं अजून 4 लोकांचा मृत्यू झाल्याचं आम्हाला कळालेलं आहे. तर एकंदर 8 लोकांचा दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. अजून 20 ते 30 लोक ट्रॅप आहेत असावेत असा अंदाज आहे, संशय आहे. त्यांना त्या ठिकाणी काढायचं काम चालू आहे. आणि त्याचप्रमाणे ह्याच्या पुढं जी काय ॲक्शन घेण्यात येणार आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी त्याच्याबद्दल जाहीर केलेलं आहे, सूचना दिलेली आहे.
या अगोदर देखील तक्रारी झाल्या होत्या.
सर, एक मिनिट.